नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक 74, 14 मार्च. प्रचिती ब्रह्मसत्याची. ब्रह्माची स्तुती वेदामध्ये, वेदांतामध्ये अनेक विशेषणांनी केली आहे. म्हणजे ब्रह्म सत्य आहे, सनातन आहे, अनादी आहे, अनंत आहे, निर्गुण आहे, निराकार आहे, निरालंब आहे, असंख्य आहे, अव्यक्त आहे. शांत चित्ते विचार करीत जाईल तसतसे कल्की अवतारधारक परमसद्गुरू श्री गजानन महाराजांना ही सर्व विशेषणे चपखल बसतात असं जाणवलं. ते देहात असल्यापासून सनातनत्वाचे अपरंपार दाखले देत आले आहेत आणि आजही देत आहेत. ते फक्त सत्य आणि शाश्वत जे आहे तेच सांगतायत. युगधर्म स्थापक त्यांचा संकल्प पण सत्य. आजही त्यांच्या वैश्वानर अस्तित्वाची क्षणोक्षणी प्रचिती येते. ते निर्गुण आहेत, म्हणजे सगुण आणि निर्गुण या तुलनेतील नाही तर त्रिगुणातीत आहेत म्हणून निर्गुण आहेत. सत्व रज तमच्या पर आहेत, म्हणजे ते कुठे दिसत नाहीत पण ते नाहीत अशी जागाच नाही. सदा सर्वदा सगळ्यांना त्यांच्या अस्तित्वाची प्रचिती येते, म्हणजे ते अव्यक्त, अव्याहत, निराकार आहेत. कोणताही आकार त्यांना नवा नाही किंवा दुजा नाही. तसेच त्यांना कोणत्याही आकाराचे बंधनही नाही. उपनिषदांनी त्याला निराकाराला छान उपमा दिली आहे की जगातला कोणताही मोठ्यात मोठा आकार हा त्यांचा व लहानात लहान आकार पण त्यांचा. ते निरालंब आहेत, म्हणजे कोणावर अवलंबूनही नाहीत, कशाच्या आधाराने ते राहत नाहीत. अवघ्या 6 वर्षाचे असताना आपली प्रत्यक्ष जन्मदात्री माता म्हणजे गायत्री स्वरूप असणाऱ्या सोनामातांनी देह ठेवला असो की म्हणजे त्या स्थितीत असो की अवघ्या विशीत मोठ्या नामांकित प्रतिष्ठित अशा स्वामींच्या गुरुपीठावर आरूढ झाल्यावर सुद्धा आरूढ झाले आणि नंतर लगोलग गंगाधर महाराजांची समाधी घेणे अशा सर्व प्रसंगी ते स्थितप्रज्ञ होते. आणि हे अवघ्या विशीतली गोष्ट आहे. म्हणजे समर्थांची गादी त्यांना 20व्या वर्षी प्राप्त झाली. घटना म्हणून पाहता मोठी आहे, पण तटस्थपणे आपण राहिलात हे किती विशेष आहे. अर्थात निर्वात पोकळी असणाऱ्या आभाळात कोणत्याही आधाराशिवाय जर हजारो तारका आपल्या सत्तेने राहतात तर आपणास काय अशक्य आहे. म्हणूनच श्रीजींनी स्वावलंबपणे साधनेत रमून स्वनारायणात्व सिद्ध केले.
त्या प्रवासात स्वतःचीच स्वतःला ज्यावेळेस नव्याने अचंबित करणारी ओळख होत होती, पण त्याची कुठंही वाच्यता केली नाही. म्हणजे हे 20-25शीतली तरुण किती उथळ असतात त्या बॅकग्राऊंडवर आजच्या काळात तर प्रचंडच असतात. आणि हे स्वतः आत्ता काळातलेच आहेत, 100 वर्षापूर्वीचे जास्तीत जास्त ही स्थिती आहे. मग एवढी प्रगल्भता त्यांच्या ठिकाणी होती, केवढा धीरोदात्तपणा होता. ऐन 25शीत सुद्धा आपले सर्व व्यापक अव्यक्तता व्यक्त केली नाही, ती झाकून ठेवली. संपूर्ण लक्षात आल्यावर सुद्धा उलट त्रयस्थपणे मानवपुत्र असं संबोधून 4-2 भक्तांना पत्ररूपाने फक्त कळवले. दुसऱ्या एखाद्याने किती डांगोरा पिटला असता, पण आपण शांतपणे भर तारुण्यात केवढे स्वनियंत्रण, केवढे स्वरूपभान नियंत्रण. आणि जसं मुंगळ्यांना गूळ पडला आहे किंवा गूळ आहे हे सांगावं लागत नाही, तसंच आपल्या सहवासात येणाऱ्या प्रत्येकाला किंवा आपल्या नुसत्या दर्शनाने लोकांची पापे संपुष्टात येऊ लागली. आपल्या दैवी शक्ती आहे हे लोकांना भराभर अनुभवायला येऊ लागलं आणि लोकांचे लोंढेच्या लोंढे आपल्याकडे येऊ लागले. सहजी अव्यक्तता व्यक्त होऊ लागली. झाकून घेतलेले रूप सश्रद्धांना परिसस्वरूप झाले आणि म्हणूनच तत्कालीन समाजाला पुनश्च पुरुषोत्तम रूपात प्रत्यक्ष स्वामीच वावरत आहेत अशी असल्याची अनुभूती येऊ लागली. लोक आनंदी व दुःखमुक्त नुसत्या दर्शनाने होत होते आणि म्हणूनच आपणास ब्रह्माची चिदानंद उपमा नेमकी बसते. स्वामी भक्तांनी स्वामींना ब्रह्म सनातन ही उपाधी लावली आहे, तीच आपणास लागू पडते. म्हणूनच ब्रह्माच्या सनातन सत्यत्वाची प्रचिती येते. अशा सत्य सनातन आपणास वंदन, आनंदमय सत्यस्वरूपाची प्रचिती येते. अशा सत्य सनातन परमसद्गुरू श्री गजानन महाराजांना कोटी कोटी वंदन. जय वैश्वानर, जय नारायण.